नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल जातं लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले 165 क्विंटल जास्तीत दर 5275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5180 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रावेर येथे अवकालेले 1 क्विंटल जास्तीत दर 5430 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरगा येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले 30 क्विंटल जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5240 रुपये क्विंटल जाते काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 54 क्विंटल जास्तीत जास्त दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 457 क्विंटल जास्तीत जास्त दर 5545 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5325 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 438 क्विंटल जास्तीत दर 5150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5025 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा.